नमस्कार मंडळी, स्वागत आहे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आम्ही निघालो आहे गणपती बघायला. आलो आहे लोअर परेलला लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी. तर चला बघूया दर्शन कसं होतं आणि किती गर्दी आहे नक्की.
हा आहे लोअर परेलचा ब्रिज. तो उतरून आपण सरळ उलट्या साईडनी चालत जातो आणि जो समोर ब्रिज बघताय तो क्रॉस करून आपल्याला त्या साईडला जायचं आहे. सगळ्यात आधी आम्ही मुंबईच्या राजाला पोचलो आणि हे प्रवेशद्वार आहे. हे आहे मुंबईच्या राजाचं अतिशय सुंदर असं डेकोरेशन आणि यावर्षी मुंबईच्या राजाला श्री रामनाथ स्वामी मंदिराचा देखावा करण्यात आला होता. आम्ही मुंबईच्या राजाचं चरण दर्शन घेऊन पुढे निघालो. अतिशय सुंदर अशी मुंबईच्या राजाची गणेश गल्लीची मूर्ती.
फायनली मुंबईच्या राजाचं दर्शन करून आम्ही बाहेर आलो आहे आणि आता जातो आहे लालबागला. माहीत नाही नक्की किती गर्दी असेल, पण चला बघूया आता जाऊनच.
हे आहे लालबागच्या राजाचं अतिशय भव्य दिव्य असं प्रवेशद्वार. खूप प्रचंड अशी गर्दी होती लालबागच्या राजाच्या दर्शनाला. हा चिंतामणीचा गेट आणि त्याच्याच अपोजिट साईडला काळा चौकीचा महागणपती. ही आहे आपल्या चिंचपोकळीच्या चिंतामणीची अतिशय सुंदर अशी मूर्ती आणि यावर्षी मंडळाने आपले दैवत धर्मवीर छत्रपती संभाजीराजे भोसले महाराज यांची प्रतिकृती उभारण्यात आली होती. त्यानंतर आम्ही काळा चौकीचा महागणपती आणि तेजुकायाचा राजा यांचे दर्शन घेऊन पुढे परळचा राजा बघण्यासाठी निघालो. हा आहे परळच्या राजाचा दरबार आणि ह्यावर्षी मंडळाने श्रीराम यांची प्रतिकृती साकारली होती आणि त्यासमोरच अयोध्येमधील श्रीराम मंदिरही साकारण्यात आले होते.
अतिशय सुंदर असं हे डेकोरेशन अयोध्येमधील श्रीराम मंदिराचं आणि समोरच प्रभू श्री रामचंद्रांची मूर्ती देखील बघायला मिळाली. आम्ही या बाप्पांचे दर्शन करून घरी निघालो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.